सांगली जिल्हा भटकी विमुक्त संघटनेचा मी संघटक सतीश शिकळकर या नात्याने मिरजेत झालेल्या प्रकाराचा मी जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध करण्यामागं माझा उद्देश एकच आहे, औरंगाबादच्या झालेल्या घटनेत आमच्या बहुजन आणि मुस्लिम कार्यकर्त्यांवर जे गुन्हे दाखल झाले की औरंगाबादची स्टेटस ठेवल्याबद्दल, त्याच्यानंतर कर्नाटकात टिपू सुलतान जयंती की साजरी केली ह्याच्याबद्दल गुन्हे दाखल झाले. कोणतर पिक्चर थिएटरमध्ये उठून पाकिस्तान की जय म्हणणाऱ्यावर गुन्हे दाखल होतात, तर मिरज विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मिनी पाकिस्तानचा उल्लेख केलेला आहे. ह्या मिनी पाकिस्तानचा उल्लेख करणाऱ्या ह्याच्यावर कोणता गुन्हा दाखल होणार हे जे मी निषेध करतो आणि शासनाला विचारतो की आता आपण झोपला आहात का, कधी जागं होणार? अहो, जे मिरजेतील सुज्ञानाने मतदान केलेलं आहे त्यांना मी प्रश्न विचारतो की हेच तुमची वोटची किंमत आहे का? आम्हाला निष्वंत आणि निराधार असं बोलणाऱ्या ह्या आमदार खाडेचा मी जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मागील विधानसभा झाली, लोकसभेला आपल्याला निसटता विजय गेला, थोडासा पराजय झालो, काय पर्सेंटमध्ये मतदान कमी पडलं आपल्याला. पण ज्या वेळेला विधानसभा चालू झाली त्यावेळी बटोगे तो कटोगे, एक साथ रहोगे तो टिकोगे ह्या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा रिझल्ट भरभराटीने पुढे. हे हिंदूमध्ये ताकद. आज आम्ही सभागृहात होतो, राणे साहेब असताना आम्ही होतो सभागृहात, एवढीच गल्ली राहिली फक्त त्याच्यासाठी, बाकी सगळं सभागृह आमचं आहे का नाही? मोजून ते पण येतात, जातात, बसतात, काय बोलायला चान्स नाही, विरोध पक्ष नेता नाही, काय नाही, काय नाही, ही परिस्थिती आहे. ज्याने साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार, त्याबद्दल चिंता नाही. त्यामुळे निश्चितच हे जरुरी आहे. आता मग अशी घोषणा देताना हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा दिली आपण, पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनातून आणि केंद्र पाऊल टाकायला लागले. त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही. पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता, त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही. हिंदू चांभार म्हणून लावलं जातं आम्हाला, त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत. राजे, हे पण लक्षात ठेवा, त्यामुळे आम्ही मागे नाही आहे, आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आम्ही, समजलं का? आणि 4 वेळा तुमचा आम्ही झेंडा लावलाय, चौकार मारलाय. मगाशी तुम्ही.